वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील छडवेल कोरडे येथे नूतन मराठा विद्यालयात योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. तेरे पास क्या है? मेरे पास आरोग्य धन संपदा है. दिनांक 21 जून 2025 रोजी नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे येथे सकाळच्या प्रसन्न वातावरणात तज्ज्ञ योग शिक्षकांच्या उपस्थितीत विद्यार्थी, शिक्षक बंधू यांनी योग अभ्यास करून आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे तज्ज्ञ योग शिक्षक हेमंत जाधव, MA योग सायन्स. प्रास्ताविकात त्यांनी विद्यार्थ्यांशी बोलताना विकसनशील भारताचे स्वप्न पाहण्यासाठी गावागावातील, खेड्यापाड्यातील समाजमन विकसित झाले पाहिजे. त्यासाठी खेड्यापाड्यातील समाजाचे मन आनंदी करणे गरजेचे आहे. आजकालच्या धावपळीच्या, ताणतणावाच्या आणि स्पर्धेच्या युगामध्ये सर्व प्रकारचे भौतिक सुख मिळविण्याच्या प्रयत्नात माणसाचे आरोग्य, पर्यायाने समाजाचे आरोग्य खालावत चालले आहे. ते जर आरोग्यदायी करावयाचे असेल तर आपल्या पूर्णतः पारंपरिक राहणीमान, जीवनपद्धती अंमलात आणणे गरजेचे आहे. आज सर्व जगाला योगाचे महत्त्व कळाले आहे. त्याच्यावर अंमलबजावणी करून, योग वर्ग घेऊन गावातील, समाजातील प्रत्येक घटकाचे आरोग्यदायी मन आपण विकसित करू शकू. Yoga for one earth, one health. योग म्हणजे केवळ आसने नाही. योग म्हणजे फक्त शरीराचे वाकवणे नव्हे, तो शरीर, मन आणि श्वास यांचा समन्वय आहे. अभ्यासक्रम जितका महत्त्वाचा तितकाच मानसिक संतुलन, आत्मनियंत्रण आणि आत्मविश्वास यांचा विकास सुद्धा आवश्यक आहे. योग हे विद्यार्थ्यांसाठी केवळ व्यायाम नसून स्वस्थ, सुदृढ आणि यशस्वी जीवनाचे मूळ सूत्र आहे. विद्यार्थ्यांनी योगाला जीवनाचा भाग बनवावे, कारण निरोगी शरीरातच तेजस्वी मन आहे. तेव्हा आजपासूनच सुरुवात करा, योग करा, आरोग्य कमवा आणि यशाच्या वाटेवर पुढे चला. विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी आपल्या मनोगतात दिवार चित्रपटामधील डायलॉगच्या स्टाईलमध्ये "तेरे पास क्या है? मेरे पास आरोग्य धनसंपदा है" आरोग्यबाबतचा एक छान संदेश विद्यार्थ्यांसमोर मांडला. योग दिनाच्या निमित्ताने तज्ज्ञ योग शिक्षक हेमंत जाधव, विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, शिक्षकेतर प्रतिनिधी सिद्धार्थ मोहिते, भाऊसाहेब ज्युनियर कॉलेज प्रतिनिधी महेश सावंत, सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अशोक पाडवी यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV media मुख्य संपादक छगन गोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.